पंढरपूरला भक्त पुंडलिकाच्या भेटीला भगवान श्रीकृष्ण आले. त्यावेळी ते दरवाजामध्ये उभे राहिले आणि त्यांनी भक्त पुंडलिकाला हाक मारली. तेव्हा भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता, म्हणून त्याने आपल्याजवळ असलेली एक वीट भगवंताजवळ फेकली आणि त्यांना त्या विटेवर उभे राहण्यास सांगितले. भगवान श्रीकृष्ण त्या विटेवर उभे राहिले. विटेवर उभे म्हणून त्यांना vitthal हे नाव मिळाले. परंतु भक्त पुंडलिकाने दिलेल्या या विटेवर भगवान श्रीकृष्ण का उभे राहिले याबद्दल एक कथा सांगितली जाते. फार प्राचीन काळी वृत्रासूर नावाचा एक राक्षस होता. तो इंद्राचा शत्रू होता. वृत्रासुराला तीन तोंडे होती. एका तोंडाने तो वेद आणि इतर धार्मिक ग्रंथ शिकत असे. दुसऱ्या मुखाने तो गायन करत असे. तिसऱ्या तोंडाने मात्र तो वाईट कर्म करत असे. या वृत्रासुराने मोठी तपश्चर्या सुरू केली. त्यामुळे पृथ्वी डळमळू लागली. इंद्राला आता वाटले की या तपाच्या सामर्थ्याने आपले राज्य तो जिंकून घेईल. तो खूप घाबरला. त्याने काहीही करून या राक्षसाला ठार मारायचे नियोजन केले. त्यानुसार इंद्राने आपल्या एका सेवकाला त्याच्याकडे पाठवले आणि त्याला सांगितले की वृत्रासुराला कपटाने ठार मार. वृत्रासूर तप करत होता. तेव्हा सेवक त्या ठिकाणी पोहोचला. इंद्राच्या सेवकाने वृत्रासुराची तीन मुखे कापून टाकली. ती तीन मुखे जमिनीवर पडली आणि खदाखदा हसू लागली. त्याने इंद्राला शाप दिला की तू तप करत असताना मला कपटाने ठार मारले, तू दिंडीरवणात वीट होऊन पडशील. असा शाप देऊन वृत्रासुराने प्राण सोडले. या राक्षसाच्या शापाने इंद्र खूप घाबरला. तो शोक करू लागला. त्यानंतर तो भगवान विष्णूंना शरण गेला. भगवान विष्णूंनी त्याला अभय दिले आणि वर दिला की माझ्या कृष्ण अवतारात मी तुझा उद्धार करीन. इंद्र त्याचवेळी वीट होऊन पडला. हीच वीट पुंडलिकाच्या घरात होती. भगवान श्रीकृष्ण भेटायला आले असताना पुंडलिकाने जी वीट दिली होती ती हीच वीट. इंद्राला वर दिल्याची आठवण भगवान श्रीकृष्णांना होती, म्हणून भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या इच्छेनुसार त्या विटेवर उभे राहिले आणि त्यांनी इंद्राचा उद्धार केला. त्या विटेवर भगवान श्रीकृष्ण आजही vitthal रूपात उभे आहेत. जय जय रामकृष्ण हरी.